शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर या जिल्ह्यामध्ये मोहोळ या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आज आपण फसल बेसिक irrigation automation ही सिस्टीम बसवलेली आहे फसल हब म्हणून. या ठिकाणी टोटल पंधरा एकर ही जमीन आपण फसल ऑटोमेशनद्वारे कंट्रोल करणार आहोत. तर आपण फसल irrigation automation कसं काम करतं ते पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, ही फसलचं हे जे आहे बेसिक irrigation automation आहे. तर यामध्ये आपण सर्वात प्रथम फसल हबचा कंट्रोलर आहे. यामध्ये टोटल सोळा कनेक्शन आहेत, म्हणजे सोळा आउटपुट आहेत, बरोबर. तर आपण या फार्ममध्ये दोन आउटपुट जे आहेत ते मोटरला जोडलेले आहेत. हे राउटर आहे जे की हे सोळा पिन जे आहेत आपल्या कंटिन्यू ऑनलाईन राहण्यासाठी राउटर नेटवर्कमध्ये काम करतं, तर ते ऑनलाईन राहण्यासाठी याचं काम होतं. हा आपला इलेक्ट्रिक पॅनल आहे, जो की याला आपण जर कधी आपल्याला इन केस मॅन्युअली चालू करायची तर फक्त हे स्विच इकडे प्रेस केलं तर आपण मॅन्युअली सुद्धा आपण हे ऑपरेट करू शकतो. नंतर आपण स्टॅबिलायझर वापरलेलं आहे, जे की काही जर कधी कधी काही ठिकाणी जास्त इलेक्ट्रिसिटी फ्लो होते, त्यामुळे काही कंपोनंट वगैरे डॅमेज न व्हावा यासाठी आपण स्टॅबिलायझरचा यूज केलेला आहे, जेणेकरून आपली सिस्टीम सेफ राहते. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहणार आहोत इलेक्ट्रिक सोलनाइट वॉल. हा जो वॉल आहे हा solenoid वॉल ऑटोमॅटिक मोबाईलवरून ऑपरेट होणार आहे. यामध्ये बेसिकली ही जी कॉईल आहे याला आपण इनपुट व्होल्टेज दिलेलं आहे, चोवीस व्होल्ट दिलेलं आहे. ही चोवीस व्होल्टवर वर्क होते. यामध्ये तीन पोझिशनमध्ये वॉल हा ऑपरेट होणार आहे. एक ऑटो मोड आहे. ऑटो मोडमध्ये जे काही आपण मोबाईल फोनवरून जे काही आपण ऑपरेशन देणार आहे, जे काही कमांड देणार आहे चालू किंवा बंद, तर ते ऑटोमॅटिक इथे चालू बंद होणार आहे. किंवा यामध्ये अजून ओपन म्हणून एक पोझिशन आहे, ओपन केलं तर ते कंटिन्यू चालू असणार आहे, त्याला कमांड देण्याची गरज नाही पडणार. आणि अजून एक क्लोज म्हणून पोझिशन आहे, त्यावेळेस तुम्ही कमांड दिली किंवा चालू जरी केलं मोटर तरी पण ते क्लोज पोझिशनमध्ये असणारे, चालू होणार नाही. असा हा आपला चार इंचेचा solenoid वॉल आहे. यातून आपण ऑटोमॅटिक ऑपरेट करू शकतो, पाणी चालू बंद करू शकतो, पाणी जी फार्ममध्ये जाण्याची जी पोझिशन आहे चालू बंद करू शकतो इथून.